हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज ना मी तुमच्याशी ना dailyroutine किंवा रेसिपी वगैरे शेअर करणार नाही, तर आज ना श्रावणातला दुसरा सोमवारची शिवलिंगाची पूजा कशी करतात ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला तर मग आता शिवलिंगाची पूजा करून घेऊया. तर इथे ना मी सर्व फुले वगैरे आणलेले आहे बागेतली आणि तुम्हाला तर माहितीच आहे की शिवलिंगेला ना गोकर्णाची फुले किती प्रिय असतात आणि मी भरपूर सारे ना बागेतली फुले तोडून आणलेले आहे. आणि ते बघा गोकर्णाचं फूल आणलेलं आहे आणि हे गोकर्ण फुलं आणि बेलपत्र आणलेलं आहे आणि ही आहेत ना धोत्र्याचं फळ भेटलेलं आहे. दूध अभिषेक घालण्यासाठी पंचामृत घेतलेलं आहे, फळं घेतलेले आहेत, सफरचंद आणि विड्याचं पान, तांदूळ आणि खडीसाखर, भस्म आणि काही पांढरी फुले आणि ते बघा आरतीचं ताट पण मी घेतलेलं आहे, समई वगैरे सर्व घेतलेलं आहे. चला मग तुम्हाला मी दाखवते की पूजा कशी करायची आहे ते. आणि खूप छान अशी पूजा ना सकाळी खरंच खूप छान वाटतं, अशी एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आपल्याला. आणि इथे ना मी पहिल्यांदा काय केलं की भस्म लावून घेतला. पूजा करायच्या आधी ना आपण कपाळावरती देवपूजा करताना म्हणा की हळद कुंकू लावून घ्यायचं आणि शिवलिंगाची पूजा करताना भस्म लावून घ्यायचं, चंदन लावून घ्यायचं. आणि इथे मी चौरंगावरती ना पांढरं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि पांढरं वस्त्र अंथरून घेतल्यानंतर मी इथे ना समईला पण मी आरती म्हणजे लावून घेणार आहे समई. आणि त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं, वात वगैरे लावून घेतले. आणि पहिल्यांदा ना आपण सर्वात आधी ना आपण दिवा लावून घ्यायचा आणि हळद कुंकू, अक्षता आणि फुले पण वाहून घ्यायची असतात. आणि ते बघा तुम्ही तर पाहू शकताय आपली कुठलीही पूजा ना या दीप प्रज्वलनाशिवाय होत नाही. पहिल्यांदा आपण दीप प्रज्वलन करूनच मग आपल्या पूजाच्या तयारीला लागतो. तुम्हाला तर माहितीच आहे की ते मी पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून घेतलं आणि नंतर त्याला छान छान कुंकू हळद वगैरे वाहून आणि दिव्याला नमस्कार करायचं असतं. आणि ते मी ना दिवा लावून घेतला आणि छान असा नमस्कारही करून घेतलेला आहे. आणि आपण ना आज सोमवार असल्यामुळे ना पांढरं वस्त्र अंथरायचं आहे किंवा पांढरी साडी वेअर करायची असते आणि साडी वगैरे नसेल तरी तुम्ही ड्रेस वगैरे वेअर करू शकता. आणि इथे ना मी गणपतीला आसन देणार आहे म्हणून इथे मी छान गणपतीला अभिषेक करून घेतलं आणि आपण विड्याचं पान ठेवून त्याच्यावरती ना तांदूळ ठेवून आणि नंतर ना आपण गणपतीला आसन देऊन आणि पहिल्यांदा ना आपण गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आणि अभिषेक पण केलेला आहे गणपतीला. आणि नंतर ना आपण शिवलिंगाची पण अभिषेक करून घ्यायचं आणि आपण ना शिवलिंगाचा अभिषेक करताना ना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि ते मी गणपतीची पूजा करून घेतली आणि गणपतीला ना प्रिय असलेलं जास्वंदीचं फूल वाहिलं आणि दुर्वा आगाडा वगैरे वाहून घेतलेला आहे. आणि नंतर ना इथे मी चंदन लावून घेतलं आणि इथे ना शिवलिंगाला प्रिय असलेलं चंदन पण लावून घेते मी. आणि खूप छान वाटतं बरं का असं सकाळ सकाळी आपल्या घरामध्ये पूजा वगैरे असेल ना, मला तरी फार आवडतं. पहिल्यांदा मी सकाळी लवकर उठते पूजेच्या दिवशी आणि इथे बघा मी भस्म वाहून घेतलं आणि चंदन पण लावलेलं आहे. भस्म म्हणजे इबती, काही भागामध्ये इबुती पण म्हणतात. आणि नंतर ना मी वस्त्रमाळ होती, आपण ना गणपतीला पण वस्त्रमाळ व्हायची आहे आणि या शिवलिंगाला पण ना पांढरं शुभ्र वस्त्रमाळ व्हायचं आहे, रंगीत वस्त्रमाळ व्हायचं नाही. आणि इथे ना मी अन्नपूर्णा देवीची पण पूजा करून घेणार आहे. अन्नपूर्णा देवीला पण मी अभिषेक करून घेतला आणि नंतर फुले पण वाहून घेतले. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता, इथे ना मी वस्त्रमाळ पण अर्पण केलेला आहे शिवलिंगाला. आणि नंतर ना काही सर्व पांढरी फुले पण मी अर्पण करून घेतली. तुम्हाला तर माहितीच आहे की शिवलिंगाला ना पांढरी फुले खूप म्हणजे खूप प्रिय आहेत. आणि इथे ना मी दिव्याला पण फुले वाहून घेतली आणि नमस्कार केला आणि भरपूर सारे ना गोकर्णाची फुले पण होती. आणि आपण काय करायचं की ना वस्त्रमाळ व्हायची आणि बेलाचं पान, फळं, धोत्र्याची फळं किंवा फुले जे काही असेल ना ते व्हायचं आहे. आणि शिवलिंगांना पांढरी फुले खूप म्हणजे खूप प्रिय आहेत आणि मनोभावे पूजा करायची आहे. आणि बेलपत्रावर जे गाठ असते ना ते आपण बोटाने हळूवारपणे तोडून घ्यायचं किंवा आपण असे नखाने तोडायची नाही बरं का ते गाठ, आपण ना ते हातानेच असं बोटाने. आणि नंतर ना प्रिय असलेले फुले, फळे, बेलाची पानं आणि फळं, धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याची फुले जे काही असेल ना ते सर्व ना आपण शिवलिंगाला असं वाहून घ्यायचं आहे. आणि सकाळ सकाळी अशी पूजा केली ना खरंच घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि खूप छान वाटतं. आणि तुम्ही पाहू शकते ते मी धोत्र्याचं फळ भेटलं होतं आणि मी तेही अर्पण करून घेतलं शिवलिंगाला. आणि तुमच्याकडे म्हणजे पितळाचं शिवलिंग असलं तरी पण चालतं त्याला, माझ्याकडे तेच आहे म्हणून मी इथे त्याची पूजा करून घेतली. आणि शिवलिंगाला ना पांढरी फुले आणि खूप म्हणजे खूप प्रिय आहेत बरं का. आणि गोकर्णाची पण फुलं प्रिय आहेत. आणि हे बेलपत्र पण वाहून घेतलं मी. आणि बेलपत्राला ना आपण पाठीमागे जे गाठ असते ना ते आपण बोटाने हळूवारपणे तोडायचं आणि छान अशा ना वाहून घ्यायचं. म्हणजे बेलपत्र म्हणजे एक असलं तरी पण चालतं आणि किंवा 5, 11, 108, 101 असे बेलपत्र व्हायचे असतात. आणि तुम्ही पाहू शकताय छानपैकी अशी माझी ना शिवलिंगाची पूजा झाली. तर आज ना शिवामूठ, श्रावणातलं शिवामूठ आपल्याला अर्पण करायचं असतं आणि शिवाला ना खूप म्हणजे खूप प्रिय असलेले आपल्याला धान्य अर्पण करायचे असतात. आणि ते म्हणजे ना ह्या वर्षी ना 4 श्रावणी सोमवार आलेला आहे. आणि पहिल्या श्रावणी सोमवारी तर आपण ना तांदूळ वाहिलं होतं आणि कधीही आपण कोरडं व्हायचं नाही बरं का. आणि ते मी 2 फळं होते सफरचंदाचे ते पण ठेवून दिलं आणि खडीसाखर आणि नैवेद्यासाठी ना मी तर पाणी पण ठेवलेलं आहे एका तांबल्यामध्ये. आणि मी नंतर ना थोडंसं भस्म वगैरे वाहून घेतलं आणि इथे मी घेतलेलं आहे तीळ. कधीही आपण ना कोरडं असं अर्पण करायचं नाही. मी ते तिळामध्ये तीळ थोडंसं ओलसर करून घेतलं आणि ते आता ना मी धान्य ओलसर करून ना मी त्याला अर्पण करते की हे धान्य अर्पण करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. आणि शिवा शिवा महादेवा माझी मूठ माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण करे देवा, असे 3 वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि छानपैकी त्याने मी शिवामूठ वाहून घेतली आज ना. तर त्याचबरोबर ना मंदिरात जाऊन पण दर्शन घ्यायचं असतं आणि काही जणांना मंदिरात जाऊन दर्शन घेणं होत नाही, तर आपण काय करायचं, घरीसुद्धा अशी छानशी आपण पूजा करून ना शिवामूठ वाहिली तर ना खरंच खूप छान वाटतं. आणि शेवटी काय आपला भाव आणि श्रद्धा महत्त्वाचा आहे आणि मनापासून केलेली पूजा ना देवापर्यंत नक्कीच पोचते. आणि शंकर तर भोळा आहे, तर त्यांना भोळा शंकर असे म्हणतात. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजासुद्धा केली ना ते आपल्यावर ना शंकर प्रसन्न होतात. त्यामुळे ना आपल्याकडे जे आहे त्याचमध्ये सर्व काही मागून नक्कीच पूजा करायची. आणि तुम्ही ना रोजची पूजा बरोबर ना पण ही पण पूजा करून घ्यायची, किंवा ते जमत नसेल तर किंवा तुम्ही असं छान अशी ना पाटावरती किंवा चौरंगावरती ना अशी छानशी अशी तुम्ही पूजा मांडून मनोभावे पूजा करू शकता. आणि खरंच खूप म्हणजे खूप छान अशी माझी पण पूजा झालेली आहे. धूप दीप आरती सर्व करून घेतली आणि इथे ना मी शंकराची आरती पण म्हणून घेतलेली आहे. आणि तुम्हाला आजचा माझा श्रावणातला दुसरा सोमवारची पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.